मोहोळ तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी नासिर मोमीन तर सचिवपदी श्रीनिवास तीर्थे यांची निवड. मोहोळ तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक दामाजी एक्सप्रेसचे तालुका प्रतिनिधी नासिर मोमीन व सचिवपदी श्रीनिवास तीर्थे, दैनिक सकाळ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. नव्याने स्थापन झालेल्या तालुका ग्रामीण पत्रकार संघाची अन्य कार्यकारिणी याप्रमाणे आहे. कार्याध्यक्ष सोमनाथ मुसांडे, साप्ताहिक जनता; उपाध्यक्ष सुशील वाघमारे, दैनिक तरुण भारत व अरुण भोसले, दैनिक दिव्य मराठी; सहसचिव राजकुमार बाळसराफ, दैनिक दिव्य मराठी व खजिनदार प्रकाश गव्हाणे, दैनिक सुराज्य. बेगमपूर येथील विश्वतेज मंगल कार्यालय येथे आयोजित ग्रामीण पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशफाक बागवान, राजगोपाल खांडेकर, कैलास रणदिवे, योगेश शिंदे, नितीन उघडे, विजय पुजारी, परमेश्वर अवताडे, रमेश दास, हनुमंत पवार, नागेश पाटील, चेतन पाटील, संकेत भोसले, विजय दळवे तसेच दिनेश सातपुते आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.